ताई, तुम्ही वंचित बहुजन आ- आघाडीकडून या ठिकाणी लक्ष्मी दहिवडी गटातून निवडणूक लढवताय, जिल्हा परिषद गटातून. काय सांगा, तुमच्या गटामध्ये काय वातावरण आहे?
नमस्कार, मी प्रतिभा भारत शिवशरण, पंचावन्न गट लक्ष्मी दहिवडीमधून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवित आहे. तर या
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद मला बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या प्रकारे आहे. त्यांचे फोन येतात, मला शुभेच्छा देतात.
हम्म. काय सांगाल मग?
मतदारांना मी एवढंच सांगू इच्छिते की मला मत करून प्रचंड बहुमताने निवडून द्या. मी तुमच्या ज्या काही समस्या समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
बरं. वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवत आहे, काय असं का, कारण काय, वंचित बहुजन आघाडीच का?
वंचित बहुजन आघाडी हा पक्ष नसून एक सामाजिक बंधुत्व जपणारा असा एक पक्ष आहे, ज्यामधून प्रत्येक नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या, कुण मा माणसांच्या समस्या समजून घेतल्या जातात आणि त्या चांगल्या प्रकारे सोडवल्या जातात म्हणून.
म्हणून एकंदरीत मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना मी एवढंच सांगेन, मी वंचित बहुजन आघाडीकडून ही निवडणूक लढवत आहे, तरी तुम्ही मला चांगल्या प्रकारे पाठ मतदान करून निवडून द्यावे हीच अपेक्षा आहे.